नणदी येथे अखंड हरिनाम सप्ताह सोहळा संपन्न. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील श्री विठ्ठल मंदिर येथे दरवर्षाप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे ह.ब.पे. भागवत संत महाराज यांच्या नेतृत्वाखाली आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा शनिवार दिनांक 13 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर 2025 दरम्यान आयोजित करण्यात आला होता. या दरम्यान दररोज विविध ह.भ.प. महाराजांच्याकडून कीर्तन, प्रवचन व हरिनामाचा अभंग सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर या सप्ताहादरम्यान विविध भक्तांकडून दररोज सकाळ सायंकाळ महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवार दिनांक 20 रोजी सकाळी ह.भ.प. भागवत संत महाराज नणदी यांचे कीर्तन, त्यानंतर दिंडी प्रदक्षिण सोहळा संपन्न झाला व त्यानंतर विठ्ठल मंदिर येथे महाप्रसादाचे आयोजन करून सप्ताह सोहळ्याची सांगता करण्यात येणार आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी संपतराव थोरात, नणदी.